लाडकी बहीण योजना लाडक्या ताईनो अत्यंत आनंदाच्या दोन बातम्या आलेल्या आहेत. खूप आनंद झालेला आहे, लक्षात घ्या. खूप मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय झाला आहे. सकाळीच तुम्हाला या ठिकाणी एक मोठी खुशखबर भेटली आहे आणि दुसरी खुशखबर पण खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात, सातवा टप्पा संक्रांतीचा हप्ता वाटपाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बँकेला मोठे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत लाडक्या ताईंनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणत्या ताईला पैसे भेटणार आहेत, तुम्हाला पैसे हवेत का, संक्रांतीचा हप्ता हवाय का, एकदा कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं आहे. ही झाली पहिली बातमी. दुसरी बातमी तर खूप आनंदाची आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. काय नेमकी बातमी आहे, कशा स्वरूपात सगळ्या गोष्टी मी सांगणार, त्याच्यामुळे चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगत असतो, त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. खूप आनंदाच्या बातम्या या ठिकाणी, मोठ्या बातम्या तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्यात पहिली बातमी, सगळ्यात पहिली बातमी तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे, ती म्हणजे संक्रांतीचा हप्ता, सातवा हप्ता. या सातव्या हप्त्याबद्दलची माहिती तुम्हाला समोर आलेली आहे. डायरेक्ट तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. दुसरी गोष्ट असणार आहे, तुम्हाला दीड हजार रुपये हप्ता भेटणार आहे. लक्षात घ्या, हा संक्रांतीचा जो हप्ता आहे सातवा हप्ता आहे. बऱ्याच ताईंच्या मनामध्ये शंका झाली होती की सर आम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहेत का दीड हजार रुपये भेटणार आहेत. लक्षात घ्या, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये या दोन महिन्यामध्ये तुम्हाला दीड हजार रुपये भेटणार आहेत. मी बऱ्याच दिवसापासून तुम्हाला ही गोष्ट सांगत होतो आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब देखील झालेला आहे. ही झाली दुसरी बातमी. आता लक्षात घ्या, तिसरी बातमी आहे बँकेंना आदेश. नेमके बँकेंना आदेश काय काय दिलेले आहेत सरकारने या ठिकाणी डीबीटी करण्याचे. डीबीटी म्हणजे काय, डे या ठिकाणी तुम्हाला जे सरकारी योजनेचे जे पैसे असतात ते डायरेक्ट तुमच्या सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, जे सरकारी योजनेचे पैसे असतात ते डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये टाकण्याचे, बेनिफिशियरी डायरेक्ट तुम्हाला डीबीटी करण्याचे आदेश या ठिकाणी वरून भेटलेले आहेत. आणि लाभार्थी यादी बघा, लक्षात घ्या, कोणत्या कोणत्या ताईला सातवा हप्ता भेटणार आहे याच्या लाभार्थी यादी देखील आता बँकेला सुपूर्द केलेल्या आहेत. बँकेकडे त्यांच्या सगळ्यांच्या याद्या देखील पाठवलेल्या आहेत. महत्वाची चौथी बातमी आणि पाचवी बातमी आहे ती म्हणजे एकवीसशे रुपये हप्त्याची, तर ती कधी भेटणार आहे सगळ्या गोष्टी सांगणार आहे. लक्षात घ्या, एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत. लक्षात घ्या, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक ताईंसाठी, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी हे आपल्या लाडक्या बहिणीचं चॅनल आहे. लक्षात घ्या, लाडक्या बहिणीच्या प्रत्येक योजनाबद्दलची माहिती आपण या चॅनलवर सांगत असतो. युट्यूबचं हे सगळ्यात मोठं असं चॅनल आहे जे लाडक्या बहिणीला खूप छान स्वरूपात मदत करत असतं, मार्गदर्शन करत असतं. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय आणि लवकरात लवकर आपला तीन लाख सबस्क्राईबचा आकडा पूर्ण होणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लक्षात घ्या, सुरुवात करूया व्हिडिओला. लक्षात घ्या, व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. सगळ्यात महत्त्वाची पहिली बातमी आहे ती म्हणजे संक्रांतीचा हप्ता, सातवा जो हप्ता आहे ज्याची आतुरतेने तुम्ही वाट बघत आहात, त्या वाटपाची या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. सुरुवात झाली म्हणजे काय, तर तुमच्या बँकेला या ठिकाणी पुढे पाठवल्यात सगळ्या याद्या, या याद्या तुमच्या बँकेला पुढे पाठवलेत, सरकारने आदेश दिलेत, पैसे मंजूर देखील झालेले आहेत. आता लक्षात घ्या, उद्यापासून सोमवार असेल, उद्या सोमवार असेल किंवा मंगळवारपासून तुमच्या काही काही जिल्ह्यानुसार अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी म्हणजे काय, सव्वीस जानेवारी रविवार आहे, पुढचा रविवार, आणि रविवारी सुट्टी असणार आहे. सव्वीस जानेवारीला असं पण सुट्टी असते, तर लक्षात घ्या, त्याच्या अगोदर आम्ही पैसे अकाउंटला टाकू अशा स्वरूपाचं या ठिकाणी मोठं वक्तव्य. म्हणजे लक्षात घ्या, पुढच्या शनिवारपर्यंत, पुढच्या शनिवारपर्यंत लक्षात घ्या दोन कोटी चौतीस लाख ताईंना पैसे भेटणार आहेत. मोठं लक्षात घ्या, दोन कोटी दोन कोटी चौतीस लाख ताईंना या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. मोठी यादी समोर आलेली आहे, याद्या डायरेक्ट आता गव्हर्नमेंटने पुढे पाठवलेल्या आहेत. दोन कोटी चौतीस लाख ताई तुम्हाला या ठिकाणी पैसे या ठिकाणी भेटणार आहेत. मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला पैसे हवेत का एकदा पट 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 एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगा. तुमचं नाव सांगायचंय आणि यादीमध्ये तुमचं नाव असलं तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. लक्षात घ्या, लाभार्थी याद्या या ठिकाणी पुढे आल्यात, लाभार्थी याद्यामध्ये तुमचं नाव आलं तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. लाडक्या ताईंनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचं लाभार्थ्यामध्ये नाव नसल, तुमच्या पुढे संजय गांधी योजनेच्या पुढे यस आलं तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्याच्यामुळे गोष्ट लक्षात घ्या, तुमचं नाव सांगायचंय, तुमचा जिल्हा सांगायचा आहे, कारण जिल्ह्यानुसार वितरण होणार आहे. काही काही जे मोठे जिल्हे त्यांना थोडं हळूहळू पैसे येतील, पण जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्यांना लगेच पैसे या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे यायला अकाउंटला सुरुवात होणार आहे, कारण डीबीटीचे आदेश पुढे दिलेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या लाडक्या ताईंना, खूप आनंदाची बातमी आहे. सगळ्यांनी त्यांचं नाव टाकायचंय, जिल्हा टाकायचा आहे आणि तुम्ही संजय गांधी योजनेमध्ये त्याच्या पुढे तुमच्या पुढे यस आलंय का नो आलंय ते सांगायचंय. काही काही त्यांचं असं होऊ शकतं की संजय गांधीला आम्ही योजनेचे लाभ घेत नाही तरी आमच्या पुढे यस आलंय, असं पण होऊ शकतं. त्याच्यामुळे सर्वांनी स्टेटस चेक करायचंय, फॉर्मचं स्टेटस चेक करायचंय. बऱ्याच ताई म्हणत असतील की हे चेक कसं करायचं, तुम्हाला दाखवतो. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खूप महत्वाचं चॅनल आहे, त्याच्यामुळे सांगतोय सगळ्यांनी चॅनलला जॉईन करून ठेवायचंय. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत, प्रत्येक ताईंची कमेंट पाहिजे, प्रत्येक ताईची कमेंट बघा. या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेचा हा फॉर्मची यादी तुम्ही बघू शकता. भरपूर साऱ्या ताई या ठिकाणी वेगवेगळे नावं तुम्हाला दिसत दिसतात. सुनीता ताई आहेत, मेघा ताई आहेत, मंगल ताई आहेत, आशाबाई ताई आहेत, सगळ्यांची नावं दिसतात, ताईंचे सगळ्यांचे फोटो दिसतात, या ठिकाणी स्टेटस दिसतंय, अप्रूव्ह सगळ्यांचे बघा अप्रूव्ड आहेत, सगळ्यांचे अप्रूव्ड आहेत. संजय गांधी योजनेच्या पुढे ह्या ताईचं आलंय नो, ह्या ताईच्या पुढे आलंय नो, ह्या ताईच्या पुढे आलंय नो. या ताईला बघा, ह्या ताईला आलंय यस. ही जी ताई आहे यस आलंय ह्या ठिकाणी, यस बघा यस आलंय म्हणजे मी आता या ठिकाणची ही जी ताई आहे आशाबाई ताई बघा, मी थोडं लपून ठेवले त्यांची माहिती, कारण आपण माहिती कुणाला सांगू शकत नाही सगळ्या स्वरूपात, पण अशा स्वरूपात सगळ्या याद्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ही यादी या ठिकाणी या ज्या ताई आहेत ह्या ताई यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे, यांना पहिले मागं पैसे पण भेटले असतील, काही नाही, पण या ठिकाणी आता यस आलंय, यस आलंय, संजय गांधी योजनेच्या पुढे यस आलं म्हणजे त्यांची लाडकी बहीण योजना बंद पडली, त्यांना आता पैसे भेटणार नाहीत. लक्षात घ्या, लक्षात घ्या, संजय गांधी योजनेच्या पुढे यस आलं म्हणजे तुमचे पैसे बंद झालेत. तुमच्या इतर योजनेमध्ये पैसे भेटतात म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झालेले आहेत. ज्यावेळेस एकवीसशे रुपये होतील मग तुम्हाला सहाशे रुपये भेटतील, कारण की या ठिकाणी दीड हजार रुपये तुम्हाला संजय गांधीचे भेटतील आणि सहाशे रुपये तुम्हाला लाडक्या बहिणीचे भेटतील. पण लक्षात घ्या, काही काही ताई म्हणत असेल की आम्ही सर संजय गांधी योजनेचा लाभ पण घेत नाही तरी आमचे पैसे का कट झाले, किंवा सर आम्हाला पैसे का नाही आले, आम्ही लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरला होता, आमचं या ठिकाणी संजय गांधी योजनेमध्ये पण नाव नाही, मग आमच्या पुढे यस का आलं? येऊ शकतं काही काही चुकीमध्ये लिस्टमध्ये नाव टाकताना किंवा बाय मिस्टेक काही होऊ शकतं, तर तुम्ही यस किंवा नो तुमच्या पुढे चेक करायचंय. आणि जर यस असेल आणि तुम्ही खरंच संजय गांधी योजनेचे जर पैसे घेत असाल तर प्रॉब्लेम नाही, पण तिथं जर यस आलंय आणि तुम्ही संजय गांधी योजनेचे पैसे पण घेत नाहीत, कमेंट बॉक्समध्ये सांगा, पट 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 कमेंट बॉक्समध्ये सांगा पुढच्या गोष्टी काय करायच्यात, तुम्हाला पुढची स्टेप काय फॉलो करायची, कुठं तक्रार करायची, कोणाकडे जायचंय, ते कसं सुधार करून घ्यायची, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हा लाडका दादा बघा महाराष्ट्रामधला आपलं एकमेव चॅनल आहे, प्रत्येक ताईची कमेंट्स आपण बघतो, सगळ्या कमेंट्सला ज्या ज्या ताईच्या कमेंट्स आहेत, ज्या जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करतो, त्याच्यावर मार्गदर्शन करतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत असतो. त्याच्यामुळे पटपट पट कमेंट करा, हे तुमच्या पुढे येस आलंय का नो आलंय पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लगेच प्रत्येक ताईला सांगतोय, प्रत्येक ताईने हे चेक करायचंय संजय गांधीच्या पुढे येस आलंय का नो, नाव सांगा, जिल्हा सांगा आणि येस आलंय का नो आलंय सांगायचंय. प्रत्येक ताईची कमेंट्स पाहणार आहे, पाहणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी पटपट पट एकदा कमेंट करा, सगळ्यांच्या कमेंट वाचणार आहे. एवढ्या साऱ्या ताईला आहेत, सगळ्यांनी लाईक करा. चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. चला लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यांची मी वाट बघतोय, सगळ्यांची मी येस का नो चेक करणार आहे आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट्स करायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.